बातमी आहे एका अनोख्या भेटीची. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष यांनी दोन दिवसांपूर्वी आपल्या अधिकृत फेसबुकवर एक भावनिक भेटीची पोस्ट टाकली होती, जी सोशल मीडियावर वेगाने व्हायरल झाली. या पोस्टमध्ये नेटकऱ्यांनी राजू शेट्टी यांचे कौतुक करणारे कमेंट केले आहे. नेमकं काय आहे या पोस्टमध्ये पहा. या पोस्टमध्ये राजू शेट्टी म्हणतात, काही कामानिमित्ताने शेट्टी दिल्ली दौऱ्याला गेले होते. एका व्यक्तीचा राजू शेट्टींना फोन आला. तो व्यक्ती म्हणाला, साहेब आपण माझ्या गुडगाव येथील घरी जेवायला येणार का? आणि त्यांच्या विनंतीनुसार गुडगाव येथील पंचतारांकित डी एल एफ सोसायटीतील घरी राजू शेट्टी गेले. दारात सुंदर रांगोळी, फुलांचा सडा घालून केलेल्या औक्षणाने मन भारावून गेले. त्यानंतर सर्वजणांनी त्यांच्या कुटुंबियांसोबत जेवणाचा आस्वाद घेतला. मनमोकळ्या संवादानंतर त्यांनी शाल व श्रीफळ देऊन कौटुंबिक सत्कार केला आणि सत्कारावेळी त्यांनी राजू शेट्टींच्या हातात लोकसभा दोन हजार चोवीस साठी पंचवीस हजार रुपयाचा धनादेश दिला. हा सगळा पाहुणचार करणारी व्यक्ती म्हणजे अभिजित पासन्ना. तो म्हणाला, साहेब आम्ही शिक्षण घेत असताना तुम्ही ऊसाच्या आंदोलनातून सातशे रुपयांचा दर तीन हजार रुपयांवर आणला नसता तर माझ्या वडिलांना आम्हा भावंडांचे शिक्षण पूर्ण करता आले नसते आणि आज मी जिथे आहे तिथे स्वप्नात देखील पोहोचू शकलो नसतो. अभिजितचे I I T चेन्नईमधून इंजिनिअरिंगचे पदव्युत्तर शिक्षण पूर्ण झाले. आठ वर्षे जनरल मोटर्स व पी एस ए ग्रुप या कंपन्यांमध्ये नोकरी केली. गेल्या तीन वर्षापासून तो दिल्ली गुडगाव येथील डायको या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये इंजिनिअरिंगचा विभाग प्रमुख म्हणून काम करत आहे. त्याचा भाऊ अमेरिकेत मर्सिडीज बेन्झ कंपनीमध्ये कार्यरत आहे. एका सामान्य ऊस उत्पादकाच्या मुलांचा हा दैदिप्यमान प्रवास पाहून चळवळीसाठी तीस वर्षे निस्वार्थपणे घरावर तुळशीपत्र ठेवून खर्च केलेले तरुणपण सार्थकी झाल्याची भावना आज मनात दाटून आली, अशी पोस्ट राजू शेट्टींनी आपल्या फेसबुकवर केली आहे आणि त्यासोबत हा व्हिडिओ जोडला आहे. पहा.